माझे नाव कार्तिका कैलास आहारी, शाळेचे नाव रणकोळ आश्रमशाळा. आणि मला रात्रीची जुलाब लागलेली होती आणि चक्कर येत होते आणि जेवण जेवले होते आणि नाश्ता दुपारचा तेवढंच.
5च्या दरम्यान आश्रमशाळा रणकोळ येथे जवळजवळ 28 विद्यार्थी आलेले आहेत. त्याच्यातले 8 विद्यार्थ्यांना इथे IPD केलेलं आहे आणि 20 विद्यार्थी त्यांना OPDवर ठेवलेलं आहे. ते 8 विद्यार्थ्यांची थोडं प्रकृती <clears throat> त्यांना IV वगैरे लावलेलं आहे आणि बाकी 20 विद्यार्थी त्यांना इंजेक्शन आणि अंडर ऑब्झर्वेशन ठेवलेलं आहे. आणि जे 8 विद्यार्थी आहेत त्यांचं आपण आता सॅम्पल, वॉमिटिंग आणि स्टूल सॅम्पल घेऊन पुढे वरती तपासणीसाठी पाठवतो आहेत. आणि
सध्या त्या विद्यार्थ्यांची प्रकृती कशी आहे?
त्यांची प्रकृती स्टेबल आहे. सगळ्यांचा BP वगैरे नॉर्मल आहे. अंडर ऑब्झर्वेशन म्हणून आपण ठेवलेलं आहे त्यांना.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.